जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक एकोणीस तीन दोन हजार चोवीस रोजी पंचशील चौकामध्ये सुजित आप्पा यादव यांच्या नेतृत्वाखाली इफ्तियार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध पक्षाचे, विविध धर्माचे धर्मगुरू यावेळी उपस्थित होते. यावेळी सर्व पोलीस स्टेशनचे पदाधिकारी, वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते.
अल्लाहुम्मा इन्नी लका समुतो व बिका आमंतो व अलैका तवक्कलतो व अला रिज़्किका अफ्तरतो फतकब्बल मिन्नी.
बोलायचं बोलू द्या की साहेबांना दोन मिनटं.
दादा, एक फोटो घे.
हां, इकडे बघा दोन मिनटं.
हाँ, एक प्लेट घुमा दे उधर, इधर इधर उधर.
आलो आलो, दोन मिनटं. हां, घेतो घेतो. हा, म्हणा शिंदे साहेबांचं पहिले घेऊ द्या ना एक मिनिट. <laughs> शिंदे साहेब, हां, आहे आहे तुम्ही, हा, सलाम सलाम. हां, तेच ना, शिंदे साहेबांचं लक्ष नाही. हो, आलं ना.
तुमचाच आवाज दिला, तुम्ही गेला नाही.
Thank you.
या ठिकाणी मी आलेल्या मान्यवरांचे सत्कार करतोय. या ठिकाणी संस्थे
ए सी पी दीपकजी निकम साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. सुजिताप्पा यादव यांच्या शुभहस्ते त्यांचा या ठिकाणी सन्मान होतो. यानंतर बनगार्डन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय रवींद्रजी गायकवाड साहेब यांचाही या ठिकाणी जमशुबाई शेख हे सन्मान करतायत. त्यानंतर आसिफभाई खान यांना विनंती करतो की आपण कोरेगाव पार्क पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय सुनीलजी थोपटे साहेब यांचा सन्मान करायचा आहे.
बघा इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा दोन मिनिटं.
यानंतर अरविंद साबळे, रुबीवालचे कर्मचारी पतसंस्थेचे सन्माननीय अरविंदजी साबळे यांना विनंती करतो की आपण कोरेगाव पार्कचे पोलीस निरीक्षक सन्माननीय चेतनजी मोरे साहेब यांचा सन्मान करायचा आहे. यानंतर बोलासिंगजी अरोरा, शीख धर्मियांचे गुरुद्वारा गणेशपेठचे प्रमुख सन्माननीय बोलासिंगजी अरोरा यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. त्यानंतर फादर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होईल.
अरे जावेद, ये जावेद कर जावेद.
जावेद यांना विनंती आहे की आपण फादर यांचा सन्मान करायचा आहे. त्यानंतर नागलिंगेश्वर कमरी मठाचे मठपती मल्लप्पांना मेत्रे यांचा देखील सन्मान सुजिताप्पा यादव यांनी करावा.
जमीर जमीर जमादार
जमीर हे करतील.
हे कर, हाजीबाईचा कर, हाजीबाईचा घे जा.
त्यानंतर अनेकांचे मार्गदर्शक शाईन फ्रेंड सर्कलचे संस्थापक सन्मान्य हाजीभाई नदाफ यांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात येतोय. सुजिताप्पा यादव यांना विनंती आहे की आपण घेतलं नाव त्यांचं, मल्लप्पांना मेत्रे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. नागलिंगेश्वर कमरी मठाचे हाजीभाई नदाफ शाईन फ्रेंड सर्कलचे संस्थापक यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. त्यानंतर ज्येष्ठ आंबेडकरवादी नेते आदरणीय जेडबी जगताप नाना यांचा सन्मान सचिनजी सोडगे यांनी करायचा आहे.
महबूब नदाफ, श्याम गायकवाड.
त्यानंतर शाईन फ्रेंड सर्कलचे अध्यक्ष.
बहुत प्रगट है, इतिहास आता है और जाता है, पर हमारा भाईचारा कोई खत्म नहीं कर सकता है. अपने भाईचारे को किसी भी इतिहास और किसी भी अफवाह में खत्म नहीं करना है. और अल्लाह से यही दुआ करता हूँ कि इस रमजान में आप जो जो अच्छा दुआ मांगोगे देश के लिए, अपने परिवारों के लिए, सबके लिए, सबकी मनोकामना पूरी होवे. वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह.
या ठिकाणी लष्कर विभागाचे ए सी पी माननीय दीपक निकमजी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय रवींद्र गायकवाडजी, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक माननीय संपत राऊतजी हे उपस्थित झालेत. या ठिकाणी मी बौद्धाचार्य संजय शिंदे यांनी एकच मिनिटात त्या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालयाच्या वतीनं रोजा इफ्तारच्या पार्टीचं या ठिकाणी आयोजित केलं करण्यात आलेलं आहे. या पार्टीच्या या रोजा इफ्तारच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व धर्माचे धर्मगुरू या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना सर्वप्रथम मी वंदन करतो. आणि आज या ठिकाणी सुजित आप्पा यादव यांच्या सहयोगाने या ठिकाणी ज जवळजवळ एकवीस वर्ष झालं ते रोजा इफ्तारच्या या कार्यक्रमाचं आयोजित करतात आणि सर्व धर्मातील लोकांना बोलवून या ठिकाणी एक स सामाजिक सलोखा कसा राबवता येईल या ताडीवाला रोड भागामध्ये, मातोश्री रमाबाई आंबेडकर रोडमध्ये हे सुजित आप्पा यादव यांच्याकडून शिकलं पाहिजे. आणि सर्व सामाजिक सलोखा या ठिकाणी टिकून जे ते का सुजित आप्पा यादव यांच्याकडून आहे. तेव्हा मी आजच्या दिनी जास्ती काही न बोलता सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो, इथं थांबतो. जय भीम.
या ठिकाणी गुन्हे शाखेचे कोरेगाव पार्कचे पोलीस निरीक्षक चेतनजी मोरे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित झालेले मी माननीय सुनीलजी थोपटे यांना विनंती करतो की एक दोन मिनिटं राहिलेत तर आपण या प्रसंगी शुभेच्छा द्याव्यात. पुढच्या का
रमजानच्या सर्व मुस्लिम बांधवांना हार्दिक शुभेच्छा. हा जो कार्यक्रम सुजित यादव यांनी अरेंज केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. एक दोन मिनटं बहुतेक ए सी बी साहेब येत आहेत.
आगमन झालेलं आहे. तत्पूर्वी मी जगताप सर, तर आपण ते आले की लगेच या ठिकाणी
होईल.
हां हां येते का?
सगळ्यांना विनंती आहे की महाराष्ट्रात जे काही वातावरण आहे, महत्वाचं बोलतोय मी, महाराष्ट्रात सध्या जे काही वातावरण आहे, सर्व माझे मुस्लिम आणि हिंदूच्या सर्व जे काही युवक आहेत त्यांना विनंती आहे, महाराष्ट्रात सध्या जे काही वातावरण गढूळ करण्याचं काम सुरू आहे त्या अफवांकडे आपण कुणी लक्ष देऊ नका.
ते खुर्च्या आडव्या येतात, बाकी काय नाही.
आपल्या कुठल्याही दुष्कृत्यामध्ये सहभाग घेताना आधीच्या दुष्कृत्यामध्ये जे सहभागी झालेले युवक आहेत त्यांची अवस्था बघा. आपल्या आई वडिलांची आठवण ठेवा. आपल्या मागं आई वडील, लहान मुलं आहेत, आपल्या बायका पोरं आहेत, यांची आठवण ठेवा. हाच संदेश या ठिकाणी मी या सगळ्यांच्या वतीने आपल्या सगळ्यांना देतोय. कारण ही वेळ तुम्हाला माहिती आहे, रोजा सोडायची वेळ असते, त्याच्यामुळे बऱ्याचशा वरिष्ठांना बोलता आलं नाही. परंतु हा महत्त्वाचा संदेश घेऊन आता जे काय आपल्या महाराष्ट्रात गढूळ वातावरण करण्याचं काम सुरू आहे त्याच्याकडे आपण कुणी लक्ष देऊ नये. आपल्या शिक्षणाकडं, आपल्या घरदाराकडं, आपल्या सगळ्या आईवडिलांकडं, बहिणीकडं, आपल्या मुलाबाळाकडं आणि आपल्या रोजगाराकडं प्रामुख्याने लक्ष देऊन त्याच्यावर आपण केंद्रित कराल ही विनंती करतो. आणि आजच्या कार्यक्रमाला आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी आणि परवा दिवशी आज शुक्रवारी शाहीन फ्रेंड सर्कलच्या वतीने इनाम मस्जिदीमध्ये असाच एक मोठा रोजा इफ्ताराचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपण उपस्थित राहावं ही विनंती करतो. आणि नमाज झाल्यानंतर माझी काही युवकांना विनंती आहे की ज्यांना ज्यांना भोजन करायचं आहे त्यांनी कृपया या ठिकाणी यावं अशी विनंती करतो. आणि सर्व वरिष्ठ अधिकारी आणि सर्व धर्मगुरू या ठिकाणी मी उपस्थित झाले त्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो. साहेब, या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो निकम साहेब की हाजीभाई नदाफ असतील, महबूब असेल, या भागातले सर्व विविध मुस्लिम फ्रेंड सर्कल असतील, बुद्ध विहारा असतील, गणपती मंदिरं असतील, नवरात्र उत्सव असेल, महाराष्ट्रात कुठं काही घडू द्या, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. परंतु हा संपूर्ण भाग गायकवाड साहेबांच्या आणि थोपटे साहेब असतील, मोरे साहेब असतील, या ठिकाणी सुनील थोपटे साहेब आहेत, रवींद्र गायकवाड आहेत, संपत राऊत आहेत, नंदकुमार कदम आहेत, या सगळ्यांच्या साक्षीने मी आपल्याला शब्द देतो की या भागामध्ये कुठलीही जातीय दंगल किंवा जातीय तणाव आम्ही कधी होऊ देणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आजच्या कार्यक्रमाला आपण सर्वजण आलात, आपले आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला, कारण त्यांना सगळ्यांना नमाजला जायचं आहे, त्याच्यामुळे हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.